निक्कीने केला आर्याचा टॉप फाडायचा प्रयत्न, बिग बॉसच्या घरात झाली एक लाजीरवाणी गोष्ट. तर मित्रांनो, हा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आर्या आणि निक्कीचा पहिल्यापासून 36चा आकडा आहे आणि सध्याला बिग बॉसच्या घरामध्ये मिल्क टँकरचा टास्क चालू आहे, ज्याच्यामध्ये नळामधून दूध येईल आणि ते दूध घेऊन आपल्या आपल्या टोकरीत टाकायचं. तर निकी आणि आर्या या दोघीही विरुद्ध टीममध्ये खेळत आहे. तर मित्रांनो, आर्याची ताकद निक्कीपेक्षा जास्त असल्यामुळे आर्या जास्तीत जास्त दूध तिच्या टोकरीमध्ये टाकत होती व ते निकीला सहन नाही झालं. मग आर्याला कसं थांबवायचं हा तिने डोक्यात प्लॅन केला आणि तिने मित्रांनो वडाताडीमध्ये जोरात आर्याचा टॉप ओढला व तो टी शर्ट जेव्हा ओढला तिने तेव्हा तो टी शर्ट फाटायला आला होता. पण निकी तो टी शर्ट फाटायला आला तरी पण सोडत नव्हती. तर बाकीच्या घरच्यांनी तिला ओरडू ओरडू तो टी शर्ट सोडायला लावला आणि तो टी शर्ट मित्रांनो थोडासा लिटरली फाटायला आला होता. त्यानंतर आर्याचा राग हा सातव्या आसमानावर गेला. आर्या बोलली की तुला नडायचंय, तुला भिडायचंय, तू तोंडावर भिड, चेहऱ्यावर भिड, तू असे जर हरकते करत असशील ना तर याला काहीच अर्थ नाही आणि तुला जिंकायचंय ना तू जिंक, पण तू भिडून जिंक, असं माझं म्हणणं आहे. आणि तुझ्या जागी जर एखादा मुलगा असता ना तर आता मी त्याच्या कानामागं वाजवली असती. तर मित्रांनो, आर्याचा संताप हा खूप डेंजर झाला होता की निक्कीने तिचा डायरेक्ट गेमसाठी तिचा टी शर्ट फाडायचा प्रयत्न केलता. आणि निक्की तांबोळी मित्रांनो बोलायचं ठरलं तर जेव्हा ही हिंदी बिग बॉसमध्ये होती तेव्हा पण तिने असंच केलं. एक टास्क चालू होता ज्याने की बजर दाबून रुमाल आपल्याकडे ठेवायचा असतो व त्या टास्कमध्ये पण निक्कीने डायरेक्ट तिच्या पॅन्टमध्ये तो रुमाल टाकला होता व तिथं पण तिने ही लाजीरवाणी गोष्ट केली होती. व इथं पण तिने आत्ता आर्याचा टॉप फाडायचा प्रयत्न करून खूप लाजीरवाणी गोष्ट केलेली आहे. आणि हे बिग बॉसनी तिला दाखवा, बिग बॉसनी आर्याची माफी मागायला तिला लावा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.